मुख्यमंत्र्यांना अटक करा, मोदींसह शहा फडणवीसांना घेरलं, काय घडलंय? भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या झाडल्या. गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री शिंदेंवर गंभीर आरोप केले. यावरून विरोधक आक्रमक झाले. शिंदे आणि महायुती सरकारला लक्ष्य करताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने थेट मुख्यमंत्री शिंदेंना अटक करण्याची मागणी केली. गुंडांचं राज्य, मुख्यमंत्र्यांना अटक करा या मथळ्याखालील अग्रलेख सामनात प्रसिद्ध झाला. गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारासह राज्यात यापूर्वी घडलेल्या घटनांची यादी वाचून दाखवत ठाकरेंच्या शिवसेनेने सरकारला धारेवर धरल्याचं दिसतंय. सामना अग्रलेखात नेमकं काय केलंय भाष्य? पोलीस ठाण्यावरच हल्ले करणं, पोलीस प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांची हत्या घडवणं हे मिर्झापुरी राजकारण उत्तर प्रदेश, बिहारात अनेकदा घडतं. आता हे प्रकार महाराष्ट्रात घडू लागले व या भयानक गुन्हेगारी संघर्षाचे सूत्रधार स्वतः राज्याचे मुख्यमंत्री शिंदे आहेत. शिंदे मुख्यमंत्री असतील तर राज्यात फक्त गुन्हेगारांचीच पैदास होईल असा आरोप करून भाजपचे ज्येष्ठ आमदार गणपत गायकवाड हे तुरुंगात गेले. उल्हासनगर येथील पोलीस स्टेशनमध्ये आमदार गायकवाड यांनी शिंदे गँगचा सदस्य महेश गायकवाड याच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात शिंदे गँगचे दोन सदस्य जखमी झाले. स्वतः मुख्यमंत्री आपल्या गँगच्या जखमींना पाहण्यासाठी इस्पितळात गेले व हळहळले. ठेकेदारी, अपहरण, खंडणी, धमक्या, हत्या, जमिनींचा कब्जा घेणं असे गुन्हे सरकारी आशीर्वादाने घडतायत व आपल्या गँगच्या लोकांना या कामात कोणते अडथळे येऊ नयेत यासाठी मुख्यमंत्री कार्यालयात निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांची विशेष नेमणूक केली. महाराष्ट्रात गुन्हेगारांचं राज्य गुन्हेगारांसाठी चालवलं जातंय व त्यास दिल्लीचा खुला आशीर्वाद.